आता आपण जर बघितलं तर टायटल आपल्या लक्षात आलंच असेल, हे सगळे मुंबईवरून परत आलेत आणि चहा घेण्यासाठी आम्ही थांबलो करंजीमध्ये आणि चहा घेत असताना हे सगळे बांधव चहा घेण्यासाठी थांबले होते. Manoj Jarange Patil यांच्या लढ्याला कुठेतरी यश मिळालंय आणि आता ते यश मिळाल्याच्या नंतर हे सगळे आनंद उत्सव साजरा करत करत अं, गावखेड्यातून आलेले सगळे मराठा आंदोलक आता मुंबईवरून गावाकडे निघालेले आहेत. काय नेमका त्यांच्या मनामध्ये भावना आहेत, कशा पद्धतीने मुंबईला जायची त्यांनी तयारी केली होती, जरांगे पाटलांचा लढा नेमका कसा उभा राहिला, हे अगदी त्यांच्या जवळच्या गावामधील आहेत. साष्ट पिंपळगाव त्यांचं गाव आहे. यापूर्वी मी त्यांचा व्हिडिओ केलेला आहे, त्यांच्या गावामधला व्हिडिओ केलेला आहे. त्यामुळे आता हे सगळ्या लोकांच्या नेमका काय भावना आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अं, काय सांगाल नेमका काय भावना आहेत?
आज खूप आनंद वाटतोय की जो लढा आम्ही मागील म्हणजे हा दोन वर्षापासून कंटिन्यू लढा चालू आहे आंतरवालीपासून, पण त्याच्याही आधी चार वर्षापासून पाटील याच्यासाठी लढतायत की मराठा आरक्षणासाठी. त्यामुळं आज अगोदरही आम्ही मुंबईला आलतो, पिंपळगावकर कधी न हटता, आणि आताही यावेळेसही मुंबईला आलतोच. आता पण माग मागील वेळेस सरकारने जे मराठा समाजाची फसवणूक केली त्यावेळेस मराठा समाजाने ऐकलं, पाटलाने ऐकलं सरकारचं, पण सरकारने त्यावेळेस फसवणूक केली. फसवणूक झाली तर पाटलांनी तरीही हार मानली नाही. ते म्हणले होत असती चूक झाली पण आता परत होणार नाही. त्यामुळे आता ह्यावेळेस मराठा हटणार नाही याच उद्देशाने साष्ट पिंपळगावकरच नव्हे तर प्रत्येक आम्ही ज्या ज्या वेळेस कॉर्नर बैठका मिटिंग घेतल्या तर त्यावेळेस आर पारची लढाई म्हणून आम्ही लढलेलो आहे ती. आणि
आधी जे पाटलाच्या नियोजनामध्ये गोदापट्ट्यातील गाव होते त्यामध्ये तुमचं गाव पण होतं.
हो, गोदापट्ट्यातलं गाव म्हणजे आमचं असं होतं की दोन हजार एकवीस ला कोरोनाच्या काळामध्ये आम्ही हा लढा उभा केला. कोरोनाच्या काळातही सरकारने खूप दबाव आणला की कोरोनाचा काळ आहे, तुम्ही हे बंद करा, पण आम्ही त्याच्यामध्ये हटलो नाही. आम्ही लिहून दिलं की या बऱ्या हे जर याच्यावर याच्यामुळं आम्हाला जो काय त्रास होईल कोरोनाच्या काळातला काहीच झाला नाही.
त्यामुळे काही त्रास झाला तुम्हाला?
आम्ही त्यावेळेसही लढा चालू ठेवला होता. पाटील म्हणले काय व्हायचं तो नाही.
त्यावेळेस यश नाही आलं लढ्याला.
त्यावेळेस आमच्या त्या आंदोलनामध्ये जे आमचे मराठा बांधव काही लोकांनी सुसाईड केलं होतं बाबा, आत्महत्या झाल्या त्या, तर त्या बांधवांना आम्ही दहा दहा लाख रुपये मदत मिळवून दिली पाटलांनी त्यावेळेस बी. हा आजचा लढा नाहीये, आज जरी दिसत असेल या दोन वर्षापासून आंतरवालीपासून पुढं
तेव्हाच जर आरक्षण मिळालं असतं तर पुढे जे झालेल्या घटना आहेत त्या
शंभर टक्के मी काय म्हणतो की आरक्षणा वाचून सर काय माहितीये का की आमच्या गावातच असेल मराठवाड्यामध्ये, मी आता पूर्ण पाटलासोबत आम्ही असतो, आमच्यामधले बरेच लोक असतात, मी असतो की पाटलासोबत फिरताना आम्ही रात्रंदिवस पाहतोय की स्पॉटवर की लोक भावना सांगतात की पाटील हे आमचा मुलगा आहे, याचं वय झालं, हे खूप हुशार होता पण याला दोन मार्क कमी होते म्हणून हे नोकरी करू शकला नाही. I P S अधिकारी होणारे पोरं आरक्षणामुळे झाले नाही. आणि आज ह्या दोन वर्षानंतर ज्यावेळेस कुणबी नोंदी सापडल्या, शिंदे समिती स्थापन केली, मान्य शिंदे समिती समिती स्थापन झाल्यापासून ज्यावेळेस मराठीच्या मराठ्याच्या नोंदी निघाल्या तिथून पुढे जो फायदा झाला समाजाला तो अलग. म्हणजे मी सांगतो तुम्हाला आयुष्यात मी तरी सांगतो की आई बाप सुद्धा आपल्या मुलाला एवढं देऊ शकणार नाहीत तेवढं पाटलांनी दिले.
आज आनंद वाटतो सगळ्यांना.
शंभर टक्के आनंद म्हणजे इतका आनंद आहे की सांगू शब्दात नाही, तो पैशात नाही, कशातच मोजू शकत नाही. कारण पाटलाने त्यांचं स्वतःच जीव सर्वस्व इतकं मोठं कुटुंब असताना पणाला लावलंय. आम्ही तरी चालताना समजा आमचं कुटुंबाचं नियोजन लाव लावतो, पण पाटलांनी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून या समाजासाठी लढणारा इतका महान योद्धा कदापिही होणे नाही, ना भूतो ना भविष्य.
अच्छा, तर आता हे सगळे लोक एन्जॉय करत चाललेत, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, आता आनंद तर आहे. हा बघ, त्याच्यामध्ये तर तुम्हाला सांगतो, आता इतकं मोठं पदरात पडलंय, त्यामुळं आनंद वाटणारच आहे. आनंद आणि आनंद साजराच करा करावा. आणि आता तुम्हाला सांगतो, खूप शांततेत शांततेत लोक सगळे मराठे आपापल्या गावाला आपापल्या गावाला चाललेत आणि त्याचा आनंद तर ते शंभर टक्के साजरा करणार आहेत. प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक वाडी खेड्यात वस्तीवर ते मराठे आज त्यांचा आनंद साजरा.
काय काय सांगाल, जाताना काय काय तयारी केली होती?
जाताना आम्ही अं, पूर्ण तयारीने गेलतो आणि जे जे राहिलेले बांधव होते, जे नोंदीचे आता पहिले अठ्ठावन्न लाख नोंदीत निघाले होते, पण जे आता राहिले होते ते पाटलामुळं पूर्ण मराठवाडा गॅजेटमुळं पूर्ण सारा न्याय भेटला, त्याच्यामुळं आता खूप आनंद आहे.
हा,
आणि आम्ही
नाही, तयारी काय केली होती, जायची तयारी कशी केली होती?
जाय जायची तयारी आम्ही पूर्ण पाटील जोपर्यंत थांबा म्हणणार होते तोपर्यंत आम्ही गावाकडे येणार नव्हतो. हा पूर्ण पंधरा दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा पूर्ण किराणा आहे आमच्याजवळ पूर्ण.
आता इथं मला काय सांगायचंय की आरक्षणाचा लढा सगळा मिळाला आहे, सगळ्यांना आरक्षण मिळालंय. आरक्षणासंदर्भात बोलण्यापेक्षा तुम्ही मुंबई कशी अनुभवली, मुंबईमध्ये जाण्यासाठी काय काय तयारी केली, कशा गाड्या लावल्यात, गावकऱ्यांनी कसं सहकार्य केलं किंवा एकंदरीत पंचक्रोशीतून कसे लोक निघाले ते?
आम आम्हाला गावकऱ्यांनी पूर्ण सहकार्य केलं. आमचे इतर समाजाचे ओबी समाजाचे ओबीसी समाजाचे मित्र आलते.
हा हा.
आम्ही आणि, अन्नधान्य सारं गोळा केलं आणि पूर्ण समाजाचं सहकार्य भेटलं, त्याच्यामुळे काही नाही.
साष्ट पिंपळगाव मध्ये गावकऱ्यांनी मिळून जे पन्नास टनाच्या पुऱ्या बनवल्या होत्या ते कसं ठरवलं?
ते नियोजन आम्ही तीन तासात चाळीस क्विंटल गोळा केले ते आणि बाकीचे दहा क्विंटल ताबडतोब आले, असे पन्नास क्विंटल गोळा करून पूर्ण पुऱ्या केल्या त्याच्या.
तीन तासामध्ये पन्नास क्विंटल झालं.
पुऱ्या हा चाळीस क्विंटल ताबडतोब गोळा झाला तीनच घंटे.
किती लोकसंख्या गावाची?
सात आठ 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 हजार सगळ्यांनी मिळून साऱ्या समाजाने दिलं.
सात आठ हजार लोक. हे सगळ्यांनी मिळून धान्य दिलं. हा, एवढं खूप आहे गावात.
एवढा एक विषय नाही त्याचा.
मग त्याच्या पुऱ्या बनवून काय गावकऱ्यांसाठी की पुढं
नाही नाही, सारा समाजासाठी वाटलं, येणाऱ्या बांधवासाठी पहिल्याच दिवशी.
पहिल्याच दिवशी? बर, इकडं काय काम करता तुम्ही? काम काय करता इकडं? तुम्ही काय काम करता?
शेती महाराज.
शेती काम करताय. किती शेती आहे?
हा, शेती का तीन एकर आहे.
भागताय शेतीवर व्यवस्थित चाललंय?
हा, का आता भागत आहे.
आज आनंद वाटतोय आरक्षण भेटलंय तर?
आनंद, एकदम आनंद वाटतो ना शेती.
आता तुम्ही मुंबईवरून इकडे आलाय तुम्ही, तर रस्त्याने येता जाता हे सगळे लोक दिसतायत, ढोल ताशा वाजतोय, गुलाल उधळतायत, कसं वाटतंय?
हा. एकदम आनंद वाटतोय, एकदम आनंद आनंद.
आनंद वाटतोय. बर, इकडं अजून काही आहेत, काय सांगाल नेमका आता तुम्ही चाललाय गावाकडे, कसं वाटतंय?
आजचा दिवस म्हणजे आमच्या जन्माल्यापासून तर मरेपर्यंत असा दिवस परत आम्हाला दिसणार नाही, इतका सुवर्ण क्षणाने अक्षराने लिहून ठेवा असा आजचा दिवस आहे. आमच्या दैवताला म्हणजे संघर्ष होता म्हणून दादा जरांगे पाटील यांना या लढ्यामध्ये यश आलं आणि त्या यशामध्ये आम्ही सगळे आज नावून गेलेलो आहोत. इतका आनंद आहे.
काय कसा संघर्ष होता बरं? तुमचं गाव सुरुवातीपासून पाटलांसोबत होतं, आंदोलनाची सुरुवात कशी झाली होती?
आंदोलनाची सुरुवात तसं पाहायला गेलं तर ज्यावेळेस सर्वप्रथम पाटील म्हणजे हा आरक्षणाचा लढा पूर्णपणे विजला होता, कोणाच्या ध्यानात सुद्धा राहिला नव्हता, आरक्षण पाहिजे असायला पाहिजे ह्या गोष्टी सगळ्या विजल्या होत्या. पण एक दिवस जरांगे पाटील आमच्या साष्ट पिंपळगावमध्ये आले, सहज बोलता बोलता बोलले ते आपल्याला असं असं करायचंय. तर त्या पहिल्या बैठकीला पहिल्या मिटिंगला पाटलाच्या फक्त आम्ही पंचवीस एक लोक होतो. मग त्या पंचवीस लोकात काही राज्यव्यापी हे आंदोलन होणार नाही असं पाटलाच म्हणणं होतं. मग आम्ही म्हणलं किती लोक पाहिजे, ते म्हणे इतके इतके असे पाहिजे दोनशे अडीचशे. आम्ही दुसरी मिटिंग घेतली, आम्हाला सत्तर लोक मिळाले. मग मात्र तिसऱ्या मिटिंगला मात्र आम्ही उच्चांक गाठला, दोनशे ब्याऐंशी ते तीनशे लोक जवळपास तिसऱ्या मिटिंगला होते. मग पाटील म्हणले आता आपण लढायला लढा तयार करायला काही हरकत नाही. मग आम्ही तिथून तो लढा सुरू केला. तब्बल एकशे नऊ दिवस तो लढा चालला. कोरोना एकशे नऊ दिवस तब्बल दोन हजार एकवीस एकवीस जानेवारी दोन हजार एकवीस ला एकोणीस जानेवारी दोन हजार एकवीस ला हा लढा चालू झाला होता.
कधीचा काळ आहे?
आणि तो मला वाटतं हो आमरण उपोषण जवळपास आमच्या लढ्यामध्ये पाटलाचे चार आमरण उपोषण झाले होते, चार बरोबर.
आमरण उपोषण केलं त्यावेळेस. पहिलं जे उपोषण केलं ते किती दिवसाचं?
पहिलं उपोषण नऊ दिवसाचं झालं.
काय त्यावेळेस सरकार कोण होते मुख्यमंत्री किंवा काय प्रतिसाद
त्यावेळेस Uddhav Thackrey मुख्यमंत्री होते.
काय प्रतिसाद मिळाला त्यांच्या?
आम्हाला पाहिजे तेवढा प्रतिसाद त्या टायमाला त्यांच्याकडून मिळाला नव्हता, कारण ते आमच्या शहागड रस्त्यानं बीडला गेले, संभाजीनगरला गेले, पण त्यांनी इकडे डुंकून सुद्धा पाहिलं नाही. त्यावेळेस आम्हाला म्हणजे दुःख वाटलं होतं, इतक्या जवळून मुख्यमंत्री जातात आणि येत नाहीत.
नऊ दिवस उपोषण केलं, त्यानंतर किती दिवस पुढे गेलं?
नऊ दिवसानंतर एक परत सहा दिवसात झालं, त्याच्यानंतर एक परत सात दिवसात झालं आणि नंतरचं एक उपोषण चार दिवसाचं केलं. असे चार उपोषण झाले.
त्याच वेळेमध्ये.
हो, कारण त्या एकशे नऊ दिवसाच्या उपोषणामध्ये एकही मिनिट मंडप न सोडणारे आम्ही माणसं आहोत. एकही मिनिट
मला एक सांगा, आता बघितलं तर जरांगे पाटलाचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं, लाठीचार्ज झाला, त्यावेळेस शरद पवारांनी भेट दिली. मग त्यांचं सरकार असताना तुम्ही जे नव्वद दिवसाचं उपोषण केलं, आंदोलन केलं, त्यावेळेस ते भेटण्यासाठी आले?
नाही. ते भेटण्यासाठी नव्हते आले, आम्ही त्यांच्याकडे चाललो होतो.
हा हा.
म्हणजे जरांगे पाटलांनी ठरवलं होतं की ते जर इथं येत नसतील तर आपण शरद पवारच्या बंगल्यावरती जाऊ. आम्ही निघालो होतो, परंतु त्या काळातले आमच्या इथले पी आय त्यांनी थोडा गनिमी कावा आमच्या सोबत वापरला.
काही करणार नाही, काही करणार नाही म्हणून आमचे दल्ले आंदोलक त्यांनी आणि जरांगे पाटला सहित उचलले, आम्हाला तिथपर्यंत जाऊन दिलं नाही. पण जरांगे पाटील जे हे लोक जे म्हणतायत राजकीय लोक, हे चावट चावट राजकीय लोक म्हणा त्यांना, की हे आंदोलन sharad pawar आंनी उभा केलेलं आहे, कधी म्हणतात की eknath shinde साहेबांनी उभा केलेलं आहे, कधी म्हणतात Uddhav Thackrey साहेबांनी उभा केलेलं आहे, आता आता तर म्हणू लागले होते फडणवीसांनीच उभा केलेला आहे. पण तुम्हाला सांगतो, जरांगे पाटलाचं आंदोलन कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांनी उभा केलेलं नाही. एवढंच नाही, जरांगे पाटलाचा आतापर्यंतचा जो कोट्यावधी रुपयाचा लढा झाला, कोट्यावधी म्हणतो अब्जावधी गेले असतील, पण त्याच्यात एकाही राजकीय लो व्यक्तीचा एक रुपया सुद्धा नाही. या गरीबाच्या कष्टाचा एक एक रुपया आहे. त्यामुळे हे राजकीय लोकांचा लढा नाही. म्हणून माझी विनंती या सगळ्या राजकीय हरामखोर लोकांना की त्यांनी जरांगे पाटलाला राजकारणाशी जवळ धरू नये, कारण जरांगे पाटीलाला राजकारणाचं काय घेणं देणं नाही, कारण हा लढा त्यांचा स्वतंत्र आहे आणि त्या माणसानं एवढी मोठी ताकद उभा केली. मला वाटतं, मी नेहमी म्हणतो, बिगर पैशाचा लखपती जर कोण असेल, कोट्यावधी रुपयाचा जर मालक जर कोण असेल, बिगर पैशाचा कोट्यावधी रुपयाचा मालक कोण असेल तर आमचे संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील.
नक्कीच. अं, मला अजून एका महत्वाच्या प्रश्नाकडे जायचंय. गेल्या दोन वर्षामध्ये आंदोलन आक्रमकपणे आपण या ठिकाणी बघितलं, अं, बऱ्याचशा लोकांना जीव गमवायला लागला, अगदी शंभर पेक्षा वर आकडा गेला, लोकांनी जीव गमवला, काही अं, विद्यार्थी असतील, काही लोक पालक असतील. आणि खर्च जर बघितला तर कोट्यावधीचा खर्च आज अं, या आंदोलनामध्ये झाला असेल. सगळ्यांनी आपल्या स्वतःचा पै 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 खर्च केला या ठिकाणी. तर जर साष्ट पिंपळगावचं जे उपोषण सुरू झालं होतं, एवढ्या दिवस तुम्ही तिथं सगळे गावकरी उपोषणाला बसला होता, अगदी कोविड काळामध्ये सुद्धा सगळ्यांनी उपोषण केले, त्यावेळेस जर सरकारने विचार केला असता तर या सगळ्या अनर्थ टळले असते कुठे?
हेच व्हायला लागलं ना. मग काय व्हायला लागलंय, नेमका न्याय हा सरकारच्या दरबारात जाऊन बसला आणि काय व्हायला लागलंय, आणि सरकार एवढे भयानक असतात, हे लोक काय करतात माहिती का, जो प्रमुख घटक आहे राज्याचा, म्हणजे आज जर पाहायला गेलं तर राज्याचा प्रमुख घटक जर कोण असेल तर मराठा समाज आहे. पण त्यांना मराठा समाजाच्या व्यतिरिक्त ओबीसी समाजाची काळजी, पण मराठा समाजाची काळजी नव्हती. काय व्हायचं माहिती का, आतापर्यंतचा इतिहास असा होता की आतापर्यंत जे आपण म्हणू जे समाजाच्या नावावर नेते झाले, म्हणजे आम्ही मराठा समाजाचे नेते आहोत असे जे म्हणणारे नेते होते, या नेत्यांनी काय केलं, समाजाचं कल्याण करायच्या ऐवजी त्यांच्याच बिल्डिंगवर बिल्डिंग बांधित गेले.
बरोबर
कारण हे काय होतं मग, आपल्या जातीची चव या लोकांनी ओळखली होती. कोणत्या या राजकीय लोकांनी एकाच्या पाठीवर असा हात टाकला की त्यांना माहिती याच्या पाठीवर हात टाकला की आपला झाला.
बरोबर.
म्हणजे त्यांना आता वाट असं वाटत होतं हे मराठीनीच ते पाठीवर हात टाकले की आपले होते. पण आता काय झालं, असं एक चांगलं निष्काम नेतृत्व जातीला मिळत नव्हतं.
आणि ते निष्काम नेतृत्व मिळत नव्हतं. सगळे आपापले खिसे भरत होते, कोणी कशाच्या नावाखाली, कोणी कशाच्या नावाखाली. म्हणून हे सगळं बंद झालं, बंद केलं.
आता हे बंद होईल असं वाटतं कुठं?
हे बंद केलं म्हणून काही नालायक समन्वयकाचं सुद्धा तोंड उघडत ताबडतोब. जरांगे असा करतो, जरांगे तसा करतो, हराम करावं. तुम्हाला जरांगे पाटलाचं नाव घ्यायची तुमची अवकात नाही. तुम्हाला सांगतो, जेवढे समन्वयक जरांगे पाटलाचं नाव ठेवतात ना, त्यांना कोणालाच लायकी नाही जरांगे पाटलाचं नाव घेण्याची.
आता जे मागणी होती ती रास्त पूर्ण झाली आणि आनंद आहे.
जवळजवळ सगळंच मागणी पूर्ण झाली. आणि काय झालंय, काल थोडस असं वाटत होतं काही लोकांना की हैदराबाद गॅजेटर सोबत सातारा गॅजेटर सुद्धा त्याची सुद्धा अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती. पण तुम्हाला सांगतो, संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील असा एक नेता आहे, त्यांनी तिथं तुम्हाला कळलं का नाही मला सांगता येत नाही, पण ज्याच्या हातात सातारा गॅजेटर त्यांनाच काम करायला सुरुवात केली. म्हणजे आदरणीय आपल्या राज्याचे कॅबिनेट राज्यमंत्री शिवेंद्र राजे भोसले यांनाच सांगितलं, बर का बाबा राजे, बरोबर आहे ना, करताल ना. म्हणजे जरांगे पाटील बरोबर जिथं ज्यांना चॉकलेट चॉकलेट म्हणण्यापेक्षा ज्यांच्या जबाबदाऱ्या त्यांना देऊन टाकतात आणि मोकळे होतात.
तर हा लढा आता यशस्वी झाला असं वाटतंय.
नाही, यशस्वी तर झाला, कारण मराठ्यांनी हा पूर्णतः ताकदीने लढलेला लढा आहे.
काय सांगाल आता जे आंदोलक आहेत, तुमचे विद्यार्थी आहेत, अभ्यास करणारे, जे यापूर्वी सांगायचे की आम्हाला आरक्षण नाही म्हणून आम्ही पाठीमागे राहिलोय, आरक्षणामुळे आमचं शिक्षणामध्ये नुकसान झालंय, आता या विद्यार्थ्यांना काय सांगाल?
माझी मुलगी माझी मुलगी
विद्यार्थ्याला इकडे पहा, विद्यार्थ्याचा विषय, विद्यार्थ्याला खूप फायदा झाला या गोष्टीचा. आज तुम्ही जर कधी विद्यार्थ्याचे बी हे घ्या की विद्यार्थ्याला किती फायदा झाला हे आम्ही दररोज अनुभवतोय. आणि दुसरी गोष्ट झाली अभ्यासकाची, तर आमचे जे अभ्यासक आहेत, मी स्पष्टपणे सांगतो की आम्ही लढ्यात कंटिन्यू आहोत, म्हणून अभ्यासक सुद्धा आमचे काही काही म्हणतो आम्ही, काही आमचे अभ्यासक सुद्धा मूर्खपणा आहे त्यांचा, ते नुसते अभ्यासच करतात, त्यांची कृती नाही. तुमच्याकडे ज्ञान असून उपयोग नाही. पाटलाकड ज्ञानाचं भांडार तयार झाला आज. हा, पाटलांनी पुस्तकच नाही वाचले तर पाटलांनी माणूस वाचला, आणि आमच्या अभ्यासकांनी पुस्तकं वाचले, माणूस वाचला नाही. त्याच्यामुळे तो लढा आजपर्यंत हे गणगज झाले आणि यांनी पैसा कमीला.
कोणालाच आजपर्यंत असं वाटत नव्हतं.
तुम्हाला सांगतो, आमचे समन्वयक असतील काही, आम्ही त्या समन्वयकाचे नाव नाही घेत आज, पण आम्हाला खडा ना खडा माहितीये की कोणत्या समन्वयकांनी मराठा शिवाच्या जीवावर काय कमिलं आणि काय नाही, हे आम्ही सांगू शकतो, कारण आम्ही पाटला सोबत आहोत. त्याच्यामुळे फक्त आम्ही बोलत नाही, आम्ही तो माणूस आला की आम्हाला हे माहितीये की हा माणूस किती बेमानी. आमच्या वकील टीम मधले काही लोक असतील, एखादा वकील असेल की जो त्याला वाटतं की मी लय समाजाचं काम करतो, पण हा हरामखोर एका दोन घंट्यात जर त्याला एखादा मंत्री भेटला तर तो समाजाच्या विरोधात स्टेटमेंट करतो. हा, पण असं नेतृत्व निघालं की पाटलांनी या बारीक सारीक गोष्टीवर अभ्यास केला, बारीक गोष्टीवर सूक्ष्म अभ्यास केलेला आहे की माझा लढा दिल्लीतलं टिकैतचं आंदोलन झालं पडल्याचं, ह्या आंदोलनाला पाटलांनी भेटी दिलेल्या आहेत की आंदोलन अभ्यासलंय की अभ्यास करून की आंदोलन अयशस्वी का झालं, इतका समाज उभा राहिला, इतका पैसा गेला, मग आंदोलन अयशस्वी कसं ठरलं, तर त्याच्यामध्ये अभ्यास केला. आणि हा जो लढा यशस्वी होण्यामागचं की याचं तंतोतंत बारकाईने नियोजन
सगळ्या आंदोलनाचा अभ्यास केल्यामुळं पाटलांचं आंदोलन अ, यशस्वी झालंय अ, आणि त्याग पण आहे.
आणि त्याचा त्याग आहे ना, त्याग त्यांनी स्वतःच सगळं गोष्ट करून आपण निपक्षपातीपणे आणि कुठंही त्या गोष्टीला डाग नाही लागला,
पण अ, समाजाची खूप मोठी हानी झाली आहे.
काहीच नाही. तुम्हाला मी एक सांगतो, तुम्ही जे म्हणता ना समाजाची हानी झाली, समाजाची आर्थिक हानी अजिबात झाली नाही, हे मी वैयक्तिक म्हणत. तुम्हाला आज वाटत असतं एवढ्या गाड्या, इतर लोक म्हणतात पैसे, अरे मराठा समाजाने सत्तर वर्ष झाले फुकट लोकांचे धुणे धुतले फुकट, तेव्हा पैसे गेले.
नाही नाही हे पैशाचं ठीक आहे, पण अ, हेच आरक्षण जर दोन वर्षापूर्वीच्या आंदोलनामध्ये भेटलं असतं तर ह्या दोन वर्षात किंवा अजूनही दोन दहा वर्षापूर्वी भेटलं असतं, पाच वर्षापूर्वी भेटलं असतं, समाजाची जी मा- हानी जी झालेली म्हणजे अ, चांगले तरुण मुलं गमवावं लागले, हे कुठेतरी कमी प्रमाणात झालं असतं असं नाही वाटत.
हा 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 तुम्हाला त्याच्यावर फिरून सांगतो मी एक उत्तर तुम्हाला सांगतो. मराठा समाजाला सत्तर वर्षात हा ज्यावेळेस मराठा समाज अगोदर तर <clears throat> Nizam राजवटीत होता मराठवाडा, नंतर जो मराठवाड्यातला मराठा समाज आणि बाकी बी मराठा समाज, यांना काय झालं माहितीये का की पायखुटी घालून ठेवल्यासारखं काम केलं. यांनी ठरवलं हा बघ हे राज्यकर्ते आहेत ना, हे बुद्धिवादी काम करते. जो बुद्धिवादी समाज आहे त्यांनी काय केलं की मराठा समाजाला पायखुटी घालायची कशी, तर ती ह्या पद्धतीने घाला, कारण हा बुद्धिवादी बी आहे आणि क्षत्रिय आहे, याच्या दोन्ही गुण आहेत, हे लढवू शकतो आणि हा आपल्यावर राज्य करील. मग या लोकांनी काय केलं, याला आरक्षण आरक्षणापासून वंचित ठेवा आणि ही संस्था म्हणजे त्याला पायकुटी घातल्यामुळे तो मराठा समाज ऑटोमॅटिकच जाम झाला.
आज आनंद वाटतोय, अ, मागण्या पूर्ण झाल्यात.
एकदम बेस्ट आनंद वाटतो, त्याच्यामुळे आमचा समाज सुखीच होणार.
बर, तर बघू शकतात हे सगळे लोक आता चाललेत गावाकडे, जास्त वेळ त्यांना आपण थांबवत नाहीत. सगळेजण चहा घेऊन थांबलेत. अ, सगळ्यांसोबत आपण चर्चा केली. काय वाटतंय आता चालले गावाकडे?
हो, गावाकडे गेल्यानंतर आम्ही जेसीबी गुलाल उधळणार आहे.
हा? काय सांगताय?
जल्लोष सगळ्यात जास्त आम्हाला आनंद झालेला आज.
पाटील आणि जेसीबी एक नातच तयार झाले. हा?
नात नात नाही करायचा, पाटील पाटलाशिवाय काहीच करणार आमचं.
जिथं पाटील झाले तिथं जेसीबी झालं. हा?
आता सगळं काही पाटीलच आहे आमच्यासाठी.
हा का?
हा हो.
खजिनदार कुठे आहेत? खजिनदार काय चाललंय?
ओके, एकदम चांगलं झालंय.
ओके, काय करायचं आता गावाकडे?
ओके ओके. जल्लोष करा, जल्लोष.
जल्लोष डान्स करणार काय?
हो, डान्स करणार.
आता आम्ही आमच्या वरिष्ठांना खांद्यावर घेऊन नाचणार गावाकडे, नाच नाही करायचा.
बर बर, आनंद.
चलो जल्लोष, सगळ्यात मोठा आनंद व्यक्त करणार आम्ही.
हा. बर, तर सगळे बघू शकताय चाललेत गावाकडं आणि ह्या भावना आहेत खरं तर. आता एक एक जणाला जर बोलायला लागलो आपण तर खरं बोलण्यासारखं खूप आहे, त्यामुळे बराचसा वेळ एक एक जणाचा जातोय, त्या- त्यांनाही जास्त वेळ न थांबवता आता आपण पुढे मार्गस्थ होऊया. जिथे जिथे आपल्याला लोक भेटतील सगळ्यांच्या भावना आपण अं, जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आणि महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून धन्यवाद आपले पण.
धन्यवाद महाराष्ट्र प्राईमचे धन्यवाद, महाराष्ट्र प्राईमचे धन्यवाद.
<laughs>
सगळ्यात यशस्वी लढा करण्याचं काम आमच्या या महाराष्ट्र प्राईम न्यूजने केलेलं आहे.
बर.
जिथं न्याय तिथं आमचं महाराष्ट्र प्राईम आहे, लक्षात ठेवा. म्हणून सगळ्याला विनंती आहे, जे जे आमच्या महाराष्ट्र प्राईमला बघत असेल त्यांनी काय करा, एक वेळेस सबस्क्राईब करा, लाईकचं बटन दाबवा, कारण हे फार महत्वाचे माणसं आहेत जगा करता आणि आमच्या मराठा करता.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, लाईक. नक्की. धन्यवाद सगळ्यांना, खूप खूप धन्यवाद. चला चला येऊ का?